Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. पत्रकार हनुमंत घोदेसह अक्कलकोट पंचायत समिती सभापतीसाठी नवीन गाडीचे पूजा माजी मंत्री माननीय सिद्धाराम म्हेत्रे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, विलास गव्हाणे तसेच सभापती आनंदराव सोनकांबळे, मल्लीनाथ काटगाव, रवी कांबळे, श्री बीबी ऐवळ अधिकारी तसेच मल्लीनाथ पाटील, तुळजापुरे सर, प्रमोद कोरे, श्री जमादार, पंचायत समिती स्टॉप मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश भालेराव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.